PVS Real Estate and Developers व रिकव्हरी फायनान्स, महसूल विभागाची सर्व कामे करून मिळतील. तसेच जमीन, प्लॉट, तयार बंगले खरेदी विक्री करून मिळतील. ऑफिस पत्ता: जत वळसंग रोड, जत. श्री प्रकाश पाटील, श्री विजय बुरुटे, श्री संजय पाटील. Mobile number 7397994252, 9096192872, 8380838143. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जत येथे खासदार विशालदादा पाटील यांच्या उपस्थितीत आढावा बैठकीत विविध विषयांवर चर्चा. जत येथे आज दिनांक 28 रोजी आढावा बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. बैठकीस उपविभागीय अधिकारी अजयकुमार नष्टे, तहसीलदार प्रवीण धानोरकर, संखचे अप्पर तहसीलदार रोहिणी शंकरदास, माजी आमदार विक्रमसिंह सावंत, माननीय प्रकाशराव जमदाडे, सांगली मार्केट कमिटीचे सभापती सुजय उर्फ नाना शिंदे, जत पंचायत समितीचे माजी सभापती बसवराज बिरादार, बाबासाहेब कोडक, अपाराय बिरादार, भूपेंद्र कांबळे व तालुक्यातील ग्रामीण भागातील लोक मोठ्या संख्येने हजर होते. बैठकीत तालुक्यातील वाढलेली अवैध धंदे बंद करणे, प्रांत कार्यालयातील अनेक महिन्यांपासून पेंडिंग असलेल्या कामाचा निपटारा करणे, तसेच माहिती फलक लावण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते विक्रम ढोणे यांनी आग्रह धरला. त्याला प्रांत कार्यालयाने 8 दिवसात फलक लावण्याचे आश्वासन दिले. पोलीस खात्याने अलीकडील काळात घरफोडीचे प्रमाण कमी झाले असून आगामी काळात अवैध धंद्यांवरही कडक कारवाई करण्याचे जत व उमदी पोलिसांकडून सांगण्यात आले. तालुक्यातील पाणी प्रश्नावर बसर्गी, उंटवाडी, वायफळ आदी गावात पाणीटंचाई निर्माण झाल्याचे ग्रामस्थांनी सांगितले. यावर संबंधित खात्यामार्फत त्वरित दखल घेऊन पाण्याची सोय करण्यात येणार असल्याचे सांगण्यात आले. यावेळी महसूल विभाग, पोलीस खाते, पाणी प्रश्न पुरवठा विभाग, बँक कर्ज पुरवठा आदी विषयांवर चर्चा झाली. काही निर्णय जाग्यावरच निपटण्याचे आदेश खासदार विशालदादा यांनी दिले. तसेच जे प्रलंबित प्रश्न आहेत याविषयी संबंधित खात्यातील वरिष्ठ अधिकाऱ्यांशी संपर्क साधून प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे सांगितले. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.